नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मला आज ब्लॉग वेगळा ब्लॉग बनवायचा होता, व्लॉग. तर कसं झालं, अचानक एका मैत्रिणीच्या घरी मी गेले आणि तिनं मला बोलवलेलं अशा करता की त्यांच्या घरी असा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला, म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, तर ये ये फराळाला ये म्हणून बोलवलेलं. तर मी गेले तर तिचा त्या दिवशी होता उपवास. तर म्हटली कशी, म्हटलं कशाला, म्हटलं उपवास केलास आज काय आहे, म्हटलं दिवाळी सण आहे. आणि तर म्हणायला लागली कशी, अगं असू दे गं म्हणायला लागली, उपवास पण करायचा, दिवाळी काय खायची की दिवाळी खाणारच आहे. पण म्हटलं मग तू काय खाणार, आम्हाला फराळाचं देतेस. आणि तर म्हणायला लागली कशी, मी आज खिचडी बनवली शाबूची. तर म्हटलं मला काय नको बाबा, मी काय खिचडी खात नाही, तर मला काय फोर्स करायचा नाही. म्हणजे ती म्हणत होती खिचडी खाऊया म्हणून, तर म्हटलं मी नाही खाणार. तर म्हणायला लागली कशी, खाऊन बघ खाऊन बघ, जिंदगीत म्हणायला लागली तू विसरणार नाहीस. आता आपण मैत्रिणी म्हटलं मजे मजेत बोलतो. तर म्हणायला लागली जिंदगीत विसरणार नाहीस, खाऊन तरी बघ. मग म्हटलं ठीक आहे खाऊया. आता कसं होतं, सकाळी खिचडी बनवलेली असली तर दुपारी खायची म्हणजे ती एकदम रबरासारखी लागते, बरोबर रबरासारखी लागते, रबरच. मग तिला मी म्हटलं आता परत गरम करू नकोस आणि मला काय नको, मला जरासं डाऊट आलेला, म्हटलं तशी लागली तर उगीच आपल्याला आणि खा खा म्हणून फोर्स. तुम्हाला सांगते, तिनं खिचडी गरम केली, आणून दिली आणि मला अजिबात असं वाटलं नाही की ही खिचडी सकाळी इतक्या लवकर केली म्हणून. तिनं सकाळी स्वयंपाकाबरोबर लागलीच काम करून घेतलेलं. तर मी म्हटलं ही खिचडी कधी केलीस, आत्ताच केलीस की काय? तर म्हणायला लागली आत्ता नाही केलेली, सकाळीच करून ठेवली. म्हटली आज माणसं सगळी येणार घरी आणि माझं आणि कुठं काम मागं ठेवू म्हणून लागली जावरला, आपल्याला कशी सवय असते तसं. तर मग मी म्हटलं कसली अप्रतिम खिचडी म्हणून सांगू, शब्द नाही शब्द, इतकी छान. मग तिला मी रेसिपी विचारली, तर म्हणायला लागली बघ करून करून बघ आणि तुझ्या चॅनेलवर टाकून बघ, सगळ्यांना आवडेल. इतकी सिंपल आपण करतो तशीच, फक्त एकच त्याच्यात बदल करायचा आहे. आणि मग तिनं मला सांगितली रेसिपी कशी कशी बनवायची, काय करायचं आणि करून बघ म्हणाली. एक फक्त एकच त्याच्यात बदल तिनं मला सांगितला. आणि मी तिला म्हटलं माझे ब्लॉग्स असतात अगं, मी रेसिपीचंच माझं चॅनेल नाही. म्हटली नसू दे, त्याला काय होतं, ब्लॉगमध्ये काय तू स्वयंपाक करताना दाखवू शकत नाहीस, तू काम करताना दाखवते, स्वयंपाक हे पण आपलं कामच आहे.
ठीक आहे म्हटलं, मग मी तिच्याकडे शिकले. आणि ती खिचडी कशी बनवायची, शाबूची खिचडी, ती रेसिपी मी पण तुम्हाला आता दाखवते. तुम्ही ब्लॉग म्हणून बघा, रेसिपी चॅनलवर बघतोय असं समजू नका. तुमच्यासाठी पण मग मी आता ती म्हणाली सगळ्यांना माहीत होते, सिम्पल एक फंडा, त्याच्यात नवीन बदल, अतिशय साधा बदल आहे, खूप त्रास वगैरे घ्यावा लागत नाही असा तो सहज होणारा बदल आहे. चला तर आपण मग तो बदल आणि विथ खिचडी असा व्हिडिओ एन्जॉय करूया. या पातेल्यात मी रात्री शाबू भिजत घातले होते, जसे आपण नेहमीप्रमाणे भिजवतो तसे. याच्यावरती थोडंसं पाणी ठेवायचं, वरती थोडंसं, आणि हे भिजत घालायचे. रात्रभर भिजल्यानंतर हे अशा प्रकारे हे बघा मऊ, पूर्ण मऊ होतात. आता आपण काय करायचं, ह्याच्यावरती असंच झाकण लावायचं आणि कुकरमध्ये याला एक शिट्टी काढून घ्यायची. आता हे शाबू आपण लावलेत कुकरला, एक शिट्टी होईपर्यंत ठेवून द्यायची. गॅसवरती आपल्याला जेवढे हवेत तेवढे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. तोपर्यंत भाजायचे की हे तडतडतील, तडतड तडतड त्यांचा आवाज येईल तोपर्यंत भाजायचे. त्या वेळेपर्यंत आपल्या कुकरला शिट्टी होईल. एका वेळी दोन्ही कामं करायची. हे आपण भाजून घेत आहोत. काही असे तडतड वाजायला लागलेत आणि फुटायला सुरुवात होते. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि थंड होऊ द्यायचं. आपण भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचे मिक्सरमध्ये बारीक कूट करून घेतलेला आहे. साबुदाणे आता आपण कुकरमधून एक शिट्टी देऊन काढलेले आहेत. हे अशा प्रकारे शिजलेले आहेत, अधिक मऊ झालेले आहेत. गरम असताना त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे कूट मिक्स करून ठेवलेलं आहे. काही वेळासाठी गॅसवरती ठेवलेलं आहे आपण तेल. तुम्हाला हवं त्या प्रमाणात घ्या, शक्यतो खिचडीला जास्त तेल वापरायचं नाही. तापलेल्या तेलात आपल्याला टाकायचं आहे जिरं. तापलेल्या तेलात जिरे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे आहे आपल्याला मिरची. मिरची काय तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला आवडेल तसं. ह्याच्यात टाकायचं आहे कढीपत्ता. त्यानंतर टाकायचे बारीक चिरलेले बटाट्याचे काप.
अशी भाजून ठेवलेले शेंगदाणे थोडेसे टाकायचे, मला आवडत असतील तर. आता टाकायचे हे भिजवलेले आणि शिजवलेले आणि शेंगदाण्याचे कूट मिक्स केलेले शाबू, थोडेसे मीठ आवडीनुसार, चवीनुसार. तर ही आहे आपली मऊसूत अशी खिचडी. कधीही खा, अजिबात वातड होत नाही.